tharla tar या मालिकेच्या पूर्णाजीच्या भूमिकेत असलेल्या ज्योती चांदेकर यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं. पण यापूर्वी केलेली ज्योती चांदेकर यांनी पूर्णाजीची भूमिका खूप गाजली होती. त्यामुळे अनेक चाहते त्यांना मिस करत आहेत. त्यामुळे आता यापुढे पूर्णाजीची भूमिका कोण करणार यांचे आता सगळ्यांचे लक्ष लागले होते. आता याचा उलगडा होणार आहे, कारण की पूर्णाजी यांच्या भूमिकेसाठी यापुढे पूर्णाजीच्या भूमिकेत ज्येष्ठ अभिनेत्री स्वाती चिटणीस पाहायला मिळणार आहे. कारण की स्वाती चिटणीस यांनी तू ही रे माझा मितवा या स्टार प्रवाह मालिकेपासून एक्झिट घेतली आणि यापुढे आता स्वाती चिटणीस ही पूर्णाजीच्या भूमिकेत tharla tar mag या सिरियलमध्ये दिसणार आहे. त्यामुळे आता पूर्णाजीच्या भूमिकेत कोण दिसणार याची आता चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे.